लवकर.
येस सर, आज आपल्या इथे सभा पार पडली आहे, आपण आलात, क- कसं वाटतं लोकांचा आपल्याला प्रतिसाद कसा आहे?
नाही, अतिशय चांगला आहे. मला वाटतो की लोकांनी ठ लोकांनी मनामध्ये ठरलं आहे की आम्हाला इकडे एक राहुल शेवाळे सारखा एक उमेदवार पाहिजे, जे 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 योग्य आहे, ज्यांना इकडे जे जे दोनदा निवडून आलेला आहे, याच्या आधी नगरसेवक होते, तर त्यांना तळागाळापासून ते त्यांना अनुभव आहे, अभ्यासू एक व्यक्ती आहे, असं माणसाला आपल्याला निवडून आणायचे असं लोकांचं मन ठरलेलं आहे. आणि मला मला पूर्ण खात्री आहे की लोक एक बाहेर बाहेर बाहेरून आलेल्या माणसापासून आपल्या घरातून एक आपला श आपला गलीचं पोर पोरग्याला निवडून आणण्यासाठी इच्छुक ठेवतात. आणि मला मला काय समजत नाही, तुम्ही एक उमेदवार देतात जे जे तुमचे जवळचे लोक आहे, जे तुमचे दार उघडणारे लोक आहे, जे तुमची बॅग उचलणारे, त्यांना तुम्ही खासदार बनवता. अरे ह्या देशाचा विषय आहे, हे काय बारीक बारीक विषय नाही, ह्या देशाचे विषय. तर तुम्हाला अतिशय संवेदनशीलनी एक असा माणसं नेमायला पाहिजे जे जे त्याला न्याय देऊ शकतो, जे विभागाला न्याय देऊ शकतो. आणि मला वाटतो लोकांना समजलं कुठेतरी की हे हे काम फक्त आणि फक्त राहुल शेवाळे करू शकतो. आणि ते मी लोकांच्या दृश्यामध्ये बघितलं मी की बाबा यांना यावेळी शिवसेनाचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणायचे आहेत.
अ, सर, काल देखील इकडे एक सभा झाली.
फॉर लाईफ
अ, सर, त्या सभेमध्ये कुठेतरी जातीवादाचं आपल्याला एक भाषण पाहायला मिळालं.
लाईफ
काय वाटतं, हे आपल्याला योग्य वाटतं का लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जातीवादाचं भाषण करून लोकांना
काय गरजच नाही ना, अशी काय गरजच नाही. तुम्ही तुम्ही तुमचे मुद्दे ठेवा ना. जातीवादीचा मुद्दा घेऊन हे ते सर्व करून नाही काय अर्थ नाही. आता लोकही समजलं आहे, अडीच अडीच वर्ष कोरोनाच्या काळाकाळामध्ये तुम्ही काय आणि किती लोकांचं कामं केलं, किती लोकांचं कामं मार्ग लागला लावलं तुम्ही, ते सर्व लोकांना कळलं आहे. तर आता हेच राहुल शेवाळे धारावीमध्ये मला माहिती आहे प्रत्येक समाजाला घेऊन ते धरून अल्पसंख्याक समाजाचं सर्वात जास्त काम जे धारावीमध्ये मध्ये कोण केलं होतं, माझी तर संस्था स्वतःची भामला फाउंडेशन, त्यांनी माझी संस्थासोबत पण काम केलं. अल्पसंख्याक लोक जे बाहेर येण्यासाठी भीती होती त्यांच्या मनामध्ये की अरे मग मी आणि रमजानचा महिना होता, त्या काळामध्येही राहुल शेवाळे घराघरापासून जे क्वारंटाईन सेंटर्समध्ये लोकांना घेऊन गेलेले, त्यांना औषध पैसे जे काय लाभार्थ्यांना मदत करायची गरज होती तेव्हा त्यांनी मनाने केलं. तर आज ते लोक विसरणार नाही हो. तुम्ही एक भाषण देऊन तुम्हाला वाटतो की लोक एवढं वर्ष तुम्ही आलं नाही या बस्तीमध्ये आणि आज तुम्ही ब परिस्थिती अशी निर्माण झाली तर तुम्ही घराच्या बाहेर येऊन तुम्ही लोकांना आग्रह धरतात, तर हे कुठे ना कुठे चुकीची बाब आहे आणि लोक समजलं आहे आता.
Thank you.